सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
बोगस मतदारांवर कायदेशीर कारवाई करा, राष्ट्रवादीचे निलेश येसुगडे यांची तहसीलदार दीप्ती रिठे यांच्याकडे मागणी. पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील संदिग्ध बोगस मतदारांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष निलेश विठ्ठलराव येसुगडे यांनी पलूसच्या तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीप्ती रिठे यांच्याकडे केली आहे. पलूस नगर परिषदेसाठी दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे. या मतदानासाठी जाहीर झालेल्या मतदार यादीत काही नावे संदिग्ध तथा बोगस स्वरूपाची प्राप्त झाली असल्याचे श्री येसुगडे यांनी निवेदनात म्हटलं आहे. या संदर्भात चौकशी केली असता सदर व्यक्ती मतदार पलूसमध्ये कोठेही वास्तव्यास नसल्याचे दिसून येत आहे. निवेदनाद्वारे त्यांनी तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांना या बोगस मतदारांवर आपली भूमिका स्पष्ट करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची विनंती केली आहे. पलूसमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानामध्ये चांगलेच वातावरण निर्माण होणं गरजेचं आहे. होणाऱ्या बोगस मतदानावर आळा बसणे आवश्यक आहे, असंही त्यांनी नमूद केलं आहे. तसेच त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते तथा उमेदवार या बोगस मतदारांवर लक्ष ठेवून असल्याची माहितीही निवेदनाद्वारे त्यांनी दिली आहे. तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीप्ती रिठे यांना हे निवेदन देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधानसभा क्षेत्राध्यक्ष निलेश येसुगडे, क्रांतीचे संचालक दिगंबर पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष पोपटराव मोरे, अरुण ब्रह्मे, उमेश पाटील, अशोक मोरे, विक्रम पाटील यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
होऊ घातलेल्या पलूसच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये साधारणतः आपल्या देशानं लोकशाही पद्धतीनं निवडणूक व्हावी असं संविधानानं सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनं असा अधिकार आपणाला दिलेला आहे. पण त्या होऊ घातलेल्या पलूसच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतदार यादीमध्ये जवळपास 2700 बोगस मतदारांची नोंद आढळून आलेली आहे. वेळोवेळी हरकती घेऊन सुद्धा त्याची दखल शासनाने घेतलेली नाही. मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की जर हे मतदार त्या ठिकाणी आले आणि काही अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्वी जबाबदार ते स्वतः राहतील आणि त्याने अशा प्रकारचा बोगस मतदानाचा गुन्हा करू नये. का तर ते ज्या ठिकाणी राहत आहेत त्या ठिकाणी त्यांची नावं नोंद आहेत, तिथलं त्यांचं आधार कार्ड आहे, पलूसमध्येही त्यांनी बोगस आधार कार्ड काढलेले आहे, पलूसमध्येही नावं नोंद केलेली आहेत. तेव्हा निवडणुकीच्या दिवशी प्रत्येक बूथवर आम्ही पाच सहा पाच सहा वकिलांची एक टीम नेमलेली आहे आणि जर असा प्रकार कुठं आढळून आला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. त्याला सर्वस्वी जबाबदार तो मतदार राहील.